सर्वांना नमस्कार. आज आपण महिला तक्रार निवारण समिती डिसेंबर 2025 अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन पाहणार आहोत. आज दिनांक रोजी शाळा येथे महिला तक्रार निवारण समितीची बैठक घेण्यात आली. समितीच्या अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. सभेत शाळेचे मुख्याध्यापक, समिती सदस्य, शिक्षक प्रतिनिधी उपस्थित होते. सभेत पुढील विषयांवर चर्चा झाल्यानंतर ठराव मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. मागील सभेचे इतिवृत्त वाचन केले असता त्यात कोणताही बदल न झाल्याने ठराव आहे तसे मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक 2, वैयक्तिक सीमा पर्सनल बाउंड्रीज ओळख व संरक्षण. विद्यार्थिनींना वैयक्तिक सीमा ओळखणे, स्वतःच्या सुरक्षिततेबद्दल जागरूक होणे आणि अवांछित वर्तन किंवा स्पर्श ओळखण्याची क्षमता विकसित करणे याबाबत चर्चा करण्यात आली. समितीने विद्यार्थिनींना नो म्हणण्याचा अधिकार, आत्मविश्वास, प्रतिक्रिया देणे, असुरक्षित परिस्थिती टाळणे, परवानगीशिवाय कोणतीही वैयक्तिक जागेत हस्तक्षेप करू नये याबाबत मार्गदर्शन करण्याची आवश्यकता व्यक्त केली. तसेच शाळेत सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी जागृती सत्र, संवाद उपक्रम आणि तक्रार प्रक्रिया स्पष्ट करण्याबाबतही चर्चा झाली. विद्यार्थिनींना वैयक्तिक सीमा ओळख व संरक्षणाबाबत जागृती करून सुरक्षित व आदरयुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन सत्रे व तक्रार प्रक्रिया याबाबत माहिती नियमितपणे दिली जाईल, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 2, posh act 2013 जागृती व मार्गदर्शन. posh act 2013 या कायद्याबाबत जागृती व मार्गदर्शन करण्यात आले. कार्यस्थळी लैंगिक छळ म्हणजे काय, कोणकोणत्या वर्तनांचा यात समावेश होतो, तक्रार कशी नोंदवायची आणि समितीची कर्तव्ये काय आहेत, यावर सविस्तर चर्चा झाली. विद्यार्थिनी, महिला कर्मचारी आणि शिक्षक यांना सुरक्षित व आदरयुक्त वातावरण मिळावे यासाठी शाळेत जागरूकता कार्यक्रम आणि गोपनीय तक्रार नोंदणी प्रक्रिया अधिक प्रभावी करणे आवश्यक असल्याचे समितीने नमूद केले. शाळेत posh act 2013 बाबत जागृती वाढवण्यासाठी मार्गदर्शन सत्र आणि तक्रार प्रक्रियेची माहिती नियमितपणे देण्यात येईल व सर्व महिला कर्मचारी व विद्यार्थिनींना सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देण्यात येईल, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक.
विषय क्रमांक 3, भावनिक छळ, मानसिक छळ व त्याचे परिणाम, Emotional and mental harassment awareness. विद्यार्थिनी व महिला कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या भावनिक आणि मानसिक छळाच्या प्रकारांची ओळख, त्याचे आरोग्यावर होणारे परिणाम आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आवश्यक सहाय्य याविषयी चर्चा करण्यात आली. समितीने सांगितले की अपमानास्पद भाषा, दुर्लक्ष, सतत टीका, धमकी, मानसिक दबाव, भीती निर्माण करणे, एकटे पाडणे इत्यादी वर्तनामुळे व्यक्तीच्या आत्मविश्वासावर, अभ्यासावर आणि मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शाळेत सुरक्षित, आदरयुक्त आणि सहकार्याचे वातावरण निर्माण करणे आवश्यक आहे. शाळेत भावनिक व मानसिक छळाबाबत जागृती वाढवण्यासाठी मार्गदर्शन सत्रे, समुपदेशन सुविधा आणि सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येतील, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 4, विद्यार्थिनी व महिला शिक्षकांसाठी सुरक्षितता मार्गदर्शन. विद्यार्थिनी व महिला शिक्षिका यांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाय, सुरक्षित वर्तन, नियम आणि तक्रार नोंदणी प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करण्यात आले. शाळा परिसर, प्रवास, सार्वजनिक ठिकाणे व डिजिटल प्लॅटफॉर्मवर सुरक्षित राहण्यासाठी जागृती मोहीम राबवण्याबाबत चर्चा झाली. ओळख नसलेल्या व्यक्तींशी संपर्क टाळणे, संशयास्पद वर्तन ओळखणे, त्वरित मदत मागण्याचे मार्ग, शाळेची तक्रार पेटी व हेल्पलाईन माहिती वापरणे याबाबत सूचना देण्यात आल्या. महिला शिक्षिकांसाठी कार्यस्थळी सुरक्षित जागा, योग्य सुविधा, CCTV coverage, प्रकाश योजना आणि तक्रार प्रक्रिया याबाबत माहिती अद्ययावत ठेवण्याची गरज व्यक्त करण्यात आली. विद्यार्थिनी व महिला शिक्षिकांसाठी सुरक्षितता मार्गदर्शन सत्रे नियमितपणे आयोजित केली जातील. तसेच शाळेतील सर्व सुरक्षा सुविधा व तक्रार प्रणाली अधिक प्रभावी करण्यात येईल, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 5, सायबर छळ, सायबर हॅरॅसमेंट प्रतिबंध प्रशिक्षण. विद्यार्थिनी, विद्यार्थी आणि महिला शिक्षकांना सायबर छळ म्हणजे काय, त्याचे प्रकार आणि त्यापासून स्वतःचे संरक्षण कसे करावे याबाबत चर्चा करण्यात आली. फेक आयडी तयार करणे, धमकी देणे, त्रासदायक संदेश, अवांछित फोटो, व्हिडिओ शेअर करणे, पासवर्ड हॅक करण्याचा प्रयत्न, सोशल मीडियावर अपमानास्पद टिप्पणी अशा प्रकारांनी सायबर छळ होऊ शकतो, याबाबत जागृती केली गेली. विद्यार्थ्यांनी सोशल मीडियावर सुरक्षितता सेटिंग वापरणे, अनोळखी व्यक्तीचे रिक्वेस्ट स्वीकारू नये, वैयक्तिक माहिती शेअर करणे टाळावे आणि सायबर छळ झाल्यास शिक्षक, पालक किंवा समितीकडे त्वरित तक्रार करावी याबाबत मार्गदर्शन देण्यात आले.
विद्यार्थिनी, विद्यार्थी व महिला शिक्षकांसाठी सायबर छळ प्रतिबंधाबाबत जागृती व प्रशिक्षण सत्रे नियमितपणे आयोजित करण्यात येतील आणि डिजिटल सुरक्षिततेसाठी आवश्यक मार्गदर्शन शाळा स्तरावर उपलब्ध करून देण्यात येईल, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 6. ऐनवेळी उपस्थित होणारे विषय. ऐनवेळी उपस्थित होणाऱ्या विषयांवर चर्चा झाल्यानंतर अध्यक्षांच्या वतीने सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले. धन्यवाद.